हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Shut up. शटअपचा मराठीत एक अर्थ गप्प बस, बस कर किंवा चुप रहा होत आहे. शटअपचा मराठीत दुसरा अर्थ दारे, खिडक्या इत्यादी पूर्ण बंद करणे किंवा घट्ट लावणे होत आहे. शटअपचा मराठीत तिसरा अर्थ सुरक्षिततेसाठी चांगल्या जागी ठेवणे किंवा बाजूला काढणे होत आहे. शटअपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I wish she would shut up. दुसरा वाक्य आहे, It's time to shut up shop and go home. तिसरा वाक्य आहे, Shut up, I am trying to think. चौथा वाक्य आहे, The thief was shut up in prison.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.